नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जी काही बुद्धीची अकलेचे तारे तोडलेले आहेत त्याच्याबद्दल भरपूर व्हिडिओ येत आहेत, त्याच्याबद्दल काही वेगळं सांगायची गरज नाही. टिपू सुलतानची त्यांनी शिवाजी महाराजांची ज्या पद्धतीने तुलना केलेली आहे ते निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. पण त्यांनी ते असं का केलं हे समजून घ्या. ही काही सहज घडलेली गोष्ट नाही. सातत्याने सनातन हिंदूंवरती टीका करणे, देवदेवतांवरती टीका करणे, असभ्य भाषेमध्ये त्यांचा उल्लेख करणे हे काही आत्ता सुरू झालेलं नाही. हे ज्या फुले शाहू आंबेडकरांचं वारंवार नाव घेतात त्या फुल्यांनी अतिशय वाईट भाषेमध्ये हिंदू देवतांवरती टीका केलेली आहे. अगदी ती भाषासुद्धा मी इथे वापरू शकत नाही, इतकी वाईट आहे. त्याच्यामुळे आता हर्षवर्धन सपकाळ काय म्हणले त्याच्याप्रमाणे त्याच्यावरती प्रतिक्रिया देऊन काहीच होणार नाही. किंवा अगदी आत्ताच DMKचे उपमुख्यमंत्री असलेले उदयनिधी स्टॅलिन यांनी ज्या पद्धतीची मुक्ताफळे उधळलेली आहेत, किंवा काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांचे चिरंजीव प्रियांक खडगे यांनी जी मुक्ताफळे उधळलेली आहेत, हे वारंवार घडलेलं आहे. ज्या पेरियार यांचा नेहमी हे उल्लेख करतात त्या पेरियारांनी हिंदू देवदेवतांच्या बाबतीत अतिशय गलिच्छ भाषेमध्ये वक्तव्य केलेली आहे. त्याच्यामुळे हे काही अचानक घडलेलं हे असं समजू नका. आधी का आणि कसं घडत होतं, सामाजिक परिस्थिती काय होती, ह्याचा तरी निदान आपल्याला त्यामध्ये कुठला तरी संदर्भामध्ये फुले असं म्हणाले किंवा बाकीचे असं म्हणाले समजून तरी घेता येतं. पण भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर, नवीन संविधान लागू झाल्याच्या नंतर, नवी व्यवस्था आल्याच्या नंतर ह्या लोकशाही व्यवस्थेमध्ये सुद्धा आपण 78 वर्षापासून आहोत ना. आणि त्याही काळामध्ये जेव्हा अशा पद्धतीने ही वक्तव्य केली जातात त्याच्या मागं केवळ आणि केवळ मुस्लिमांचं लांगुल चालन आहे मतांसाठीचं, याच्याशिवाय दुसरं काही नाही. ही एकदा नीट स्पष्टपणे समजून घ्या. औरंगजेबाचं यांना कौतुक का आहे, अकबराचं कौतुक का आहे, शहाजहानचं कौतुक का आहे, टिपू सुलतानचं कौतुक का आहे, हे जरा एकदा नीट समजून घ्या. यांना जी मतपेढी पाहिजे आहे नेमकी ती मतपेढी आता काँग्रेसच्या हातून सुटलेली आहे. अगदी जर समजा भाजपला हरवणार असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची मशाल सुद्धा मुसलमान हाती घ्यायला तयार आहेत. हे जागोजागी ज्या पद्धतीचे मुस्लिम नगरसेवक, मुस्लिम उमेदवार शिवबाटाच्या चिन्हावर उभे राहून निवडून आले त्याच्यातून दिसून येतं. कट्टरपंथी इस्लामिक पक्षाचे उमेदवार निवडून आले तर आपण समजू तरी शकतो. मालेगाव सारखं उदाहरण, टिपूचा फोटोच का लावला, मला त्याच्यामध्ये काय आश्चर्य वाटत नाही. बहुमत आहे, प्रत्यक्ष ते निवडून आलेले, त्यामुळे आपण ते समजून घेऊ शकतो.
पण ज्या ठिकाणी माझ्या परभणीमध्ये उदाहरणार्थ कट्टरपंथी मुस्लिम झेंडा घेतला तर ते उमेदवार जास्त निवडून येत नाहीत. ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा MIMचं काय होईल काय नाही माहिती, म्हणजे हे नसल्यामुळे रशीद खान मामूसारखे लोक शिवबाटाच्या चिन्हावर उभे राहिले, निवडून पण आलेले आहेत. ही आत्ता काँग्रेसवाल्यांचं दुखणं काय झाले तुम्ही ह्या पार्श्वभूमीवरती लक्षात घ्या. त्यांची जी मतपेढी होती ती मतपेढी आता त्यांच्याकडून निसटत आहे. ती एक तर प्रत्यक्ष कट्टरपंथी इस्लामिक ह्याच्या हातामध्ये जाईल, जसं इथंही मोठ्या प्रमाणामध्ये MIMचे उमेदवार निवडून आलेले आहेत, मालेगाव तर काय प्रश्नच नाही. नाही तर उद्या जर त्यांना दुसरा काही पर्याय सापडला तर ते शिवबाटासारखा पण पर्याय निवडतील. किंवा उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी समाजवादी पक्षाचा पर्याय निवडला होता आणि फार मोठ्या प्रमाणात मुस्लिम मते त्यांच्याकडे निघून गेली आणि म्हणून त्यांनी 37 इतक्या सगळ्यात मोठ्या संख्येनं जागा त्यांना निवडून आणता आले लोकसभेत. हर्षवर्धन सपकाळांचं दुखणं हे आहे की आता काँग्रेसच्या पाठीमागे हे मुस्लिम उभे राहत नाहीयेत, मतपेढी दलित मतपेढी फुटलेली आहे. कारण की ह्यांनी आजपर्यंत जे दलितांचं राजकारण केलेलं होतं त्या राजकारणामध्ये पूर्वाश्रमीचे महाराष्ट्राचे नवबौद्ध यांना जास्त किंमत दिल्या गेली, पदं दिल्या गेले, त्यांचे फायदे झाले, पण त्या तुलनेमध्ये बाकीच्या ज्या दलित जाती होत्या त्या मागं राहिल्या. हे ओळखून भाजप आणि महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आताची नाही, ह्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महारेतर दलित म्हणून ते विभागणी करताना निळे दलित आणि भगवे दलित असं म्हणतात. त्याच्यातले जे भगवे दलित आहेत म्हणजे ज्या जातींनी बुद्ध धर्म स्वीकारलेला नाही अशा दलित जाती ज्या स्वतःला आजही सनातनी हिंदूच म्हणून घेतात आणि म्हणून ती त्यांना बाकीच्यांना जवळचे, त्यांनी बरोबर त्यांना त्यांच्यापासून फोडून राजकीयदृष्ट्या ती मतपेढी आपल्याकडे नेली. आणि आता प्रत्यक्ष पदं मिळत आहेत, त्याचे लाभ मिळतात म्हणल्याच्या नंतर इथं म्हणताना बाकी कोणी किती म्हणो, पण प्रत्यक्ष मतदान करताना मात्र ते सगळे लोक आता सत्ताधारी जे आहेत त्यांच्या बाजूने गेलेले आहेत निघून. रामदास आठवलेंच्या निमित्तानं ज्यांना तथाकथित निळे दलित म्हणतात त्या आंबेडकरी जनतेमधला एक मोठा हिस्सा रामदास आठवलेमुळे तिकडे निघून गेला. आता या पार्श्वभूमीवरती तुम्हाला हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य तपासावं लागेल. हक्काचे असलेले दलित आणि मुस्लिम ह्या दोन्ही मतपेढ्या फुटल्यामुळे काँग्रेसचं जे काही सगळं धोरण आहे तेच गोत्यामध्ये सापडलेलं आहे. काँग्रेसचा जो गुंता होऊन बसलेला आहे, ज्या ठिकाणी ते जिंकू शकतात अशी इच्छाशक्ती आहे, नेतृत्व आहे, त्या ठिकाणी त्यांना आजही मुस्लिम आणि दलित मतं मिळतात. पण एकूण ओव्हरऑल जर सगळा विचार केला तर त्यांचे ह्याच्यावरचं जे वर्चस्व होतं ते निघून गेलेलं आहे. आज टिपू सुलतानच्या बाजूनी ज्या पद्धतीची वक्तव्य हर्षवर्धन सपकाळ करतायत त्याच्यामध्ये ती केविलवाणी धडपड दिसते आहे की जे निदान मुस्लिम तरी मतपेढी आपली शिल्लक राहावी आणि आपल्या पाठीशी ती मतं यावीत.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकेकाळी ह्या सगळ्या वक्तव्यांची एकतर तशा अर्थाने दखल घेतली जात नव्हती आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया उमटत नव्हती, किंवा नुसतीच प्रतिक्रिया उमटून काय होणार आहे म्हणून तथाकथित जे काही विचारवंत वगैरे होते, तटस्थ लोक होते, तेही जेव्हा बोलायचे त्याच्यावरती पण पुन्हा काही म्हणजे त्याला काय म्हणता येईल त्याला की गती मिळायची नाही. पण आता असं झालेलं आहे की राजकीय दृष्ट्या <clears throat> Congress कुठंच दिसत नाही म्हणल्याच्या नंतर जो राईट विंग अजेंडा होता तो पण आता मोठ्या प्रमाणामध्ये समोर येताना, बोलताना व्होकल म्हणजे स्पष्टपणे असा समोर दिसतो आहे. त्याच्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांनी वक्तव्य दिल्याच्या नंतर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र प्रतिक्रिया सत्ताधारी गोटातून उमटली, भाजपकडून उमटली, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याची दखल घेतली. त्याचं कारण असं आहे की जी मतपेढी आता भाजपकडे आहे ती मतपेढी काही नुसती शांत बसणारी अशी नाहीये. ती मतपेढी अतिशय काय म्हणता येईल त्याला की ॲग्रेसिव्हली, धाडसानं, हिरिरीनं पुढं येऊन आपली मतं मांडून, राजकीय जागा व्यापून, सामाजिक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं दिसेल, सांस्कृतिक ठिकाणी हे सगळे लोक ज्यांना डाव्यांनी गेल्या 70-75 वर्षामध्ये पूर्णपणे मारून टाकलेलं होतं, बाजूला सारलं होतं, दुर्लक्ष केलं होतं, अनुल्लेख केला होता, हा सगळा वर्ग प्रत्येक क्षेत्रातला राजकीय दृष्ट्या समोर येऊन 2014ला स्पष्ट बहुमत प्रत्यक्ष केंद्रामध्ये तर मिळवून दाखवलंच भाजपने. सामाजिक पातळीवरती प्रचंड मोठी कामं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची चालू आहे, ती जगभरात कोणाची नाही, भारतच म्हणत नाही. मोहनजी भागवत यांनी घेतलेल्या कार्यक्रमाला बॉलिवूडमधले सेलिब्रिटी कसे काय गेले म्हणून जे सगळे छाती बडून रडायला लागलेत, त्याच्यातला एक फार मोठा भाग असा आहे की त्यांच्या पाठीमागं मध्यमवर्गीयांची एक फार मोठी बाजारपेठ अशी तयार झालेली आहे मतांची, की ती प्रत्यक्ष ह्यांची पण बाजारपेठ आहे. आता ह्या सगळ्याला जर भेदायचं असेल तर तुम्हाला तुमची म्हणून जी काही मतपेढी शिल्लक आहे ती तर पहिले तर तुमच्या ताब्यामध्ये ठेवावी लागेल. हर्षवर्धन सपकाळ जेव्हा या पद्धतीने मुस्लिमांचं लांगुल चालन करायचं पाहतात, लंगडं समर्थन करतात टिपूचं, टिपूच्या बाजूनं बोलतात, भारत म्हणजे गंगा जमनी तहजीब कशी हे सांगतात, ही का गरज वाटतीये, कशामुळे गरज वाटतीये? एकतर ती मतपेढी आपल्या हातात राहावी आणि दुसरी तथाकथित सेक्युलर नावानं म्हणून जे काही हिंदू होते ज्यांना आपल्याच देवदेवतांवर केलेली टीका चालत होती आणि स्वतःला उदारमतवादी म्हणून घेण्याची हौस होती, तोही मतदार आता त्यांच्याकडे राहिलेला नाही. हर्षवर्धन सपकाळांची अशी ही दुहेरी कसरत आहे. एक तर त्यांना कट्टरपंथी मुस्लिम ते पण सांभाळायचे आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला उदारमतवादी म्हणून घेणारे तथाकथित हिंदू उच्च काय म्हणता येईल त्याला उच्च वर्णीय म्हणण्याच्या पेक्षा तथाकथित बुद्धिवादी म्हणूयात आपण, किंवा मध्यमवर्गीय असे म्हणूयात, मध्यममार्गीय असे म्हणूयात, हे सगळे सांभाळायचे आहेत. आणि नेमकी तिथेच गोची होताना दिसते आहे. एक तर तुम्ही सगळेच्या सगळे जरी मुस्लिम मतं घेतले, आम्हाला एकही मुस्लिम मत तुमचं नको आहे असं म्हणून सुद्धा भाजपचं भागू शकते, भागते. त्यांची सत्ता सलग तिसऱ्यांदा त्यांनी केंद्रामध्ये मिळवून दाखवली. महाराष्ट्रातलं तर सोळा सोळा, महाराष्ट्रातही खरं तर तिसऱ्यांदा त्यांना सत्ता मिळालेली आहे. फक्त 2019मध्ये यांनी टांग मारली आणि वेळेवरती टांगा पलटी घोडे फरार करून the world best CM बनले होते, त्याचा अपवाद सोडला तर बाकी 2014चाही निकाल तुम्ही बघा, 2019चे प्रत्यक्ष आकड्यातले निकाल बघा आणि 2024चे निकाल बघा. हर्षवर्धन सपकाळ आणि काँग्रेसवाले आता ह्याच्यामुळं हैराण झालेले आहेत की आता भूमिका काय घ्यायची. आपण जी काही मुस्लिम धार्जिणी भूमिका घेत होतो ती भूमिका आता मुस्लिम मतांपुरती ठीक आहे. मी परत सांगतो तुम्हाला, ज्या ठिकाणी मुस्लिमांना वाटेल जो भाजपला हरू शकतो त्याच्या पाठीशी ते उभं राहतात, ते फक्त काँग्रेसला बांधील नाहीत. उद्या काँग्रेस त्यांना वाटलं समर्थ पर्याय काँग्रेसकडे येतील, काँग्रेस सोडून त्यांना वाटलं की बाबा आम आदमी पक्ष काहीतरी पर्याय तिकडे जातील, मायावतीचा पर्याय त्यांना उपलब्ध आहे, तिकडे समाजवादी पक्षाचा पर्याय उपलब्ध आहे उत्तर प्रदेशमध्ये. असंख्य त्यांना जो पर्याय उपलब्ध आहे आणि त्याच्यातला जो बलवान वाटेल, जो भाजपला हरवेल असं वाटेल त्याच्याकडे ते जातील. अडचण ह्यांची ही होऊन बसलेली आहे की तुम्ही म्हणजे त्यांची पहिली चॉईस, पहिलं प्रेम आपण म्हणतो तसं तसं आता ते उरलेलं नाहीये. ह्याच्यामुळं ही जेव्हा वक्तव्य अशी येतात तेव्हा त्याच्यावरती लगेच आपण प्रतिक्रिया देताना हे विसरतो की हे आताचं नाहीये, हे सगळं आधीपासून चालत आलेलं आहे. त्याचे राजकीय फायदे मिळत होते, त्याचे सामाजिक फायदे मिळत होते, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा डाव्यांची चलती सगळी होती. पण नेमकं 1990च्या, खरं तर सगळ्यांना असं वाटतं की 2014 2014 2014 नाही आहे महत्त्वाचं वर्ष. 1990च्या जागतिकीकरणाच्या नंतर पहिल्यांदाच बाजारपेठेमध्ये ग्राहक म्हणून जो आहे त्याची एक काय म्हणता येईल त्याला की त्याला एक किंमत आली, त्याचा आवाज उठायला लागला आणि तो हा जो ग्राहक आहे हा जो मोठ्या प्रमाणामध्ये मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय असा जो ग्राहक तयार झालेला आहे, हा ग्राहक ज्या भाषेमध्ये बोलायला लागला ती भाषा ज्याला ज्याला समजते. अगदी मी तुम्हाला परत काँग्रेसच्या काळातलंच एक उदाहरण शेवटी सांगतो. 2004ला UPA सरकार आलं, त्याला बहुमत नव्हतं, जोडतोड करूनच आलं होतं, त्यांच्यामध्ये आणि भाजपमध्ये 7-8 फक्त संख्येचा फरक होता. 138 भाजपचे खासदार होते आणि 143-44 काहीतरी काँग्रेसचे खासदार आहेत, जास्त नव्हते. पण 2000 त्याच्यानंतरच्या 2009च्या निवडणुकीमध्ये 50-60 जे खासदार काँग्रेसचे वाढले ते डाव्यांचे कमी झाले आहेत अमेरिकेशी केलेल्या अणुकराराच्या पार्श्वभूमीवरती. म्हणजे लोक कोणाच्या पाठीमागे तुम्ही लक्षात घ्या, ठामपणे अमेरिकेबरोबर करार केला, डाव्यांचा विरोध झुगारून डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला तरीही ते सरकार कोसळलं नाही.
आणि नंतरच्या निवडणुकीमध्ये डाव्यांना सगळं साफ करून टाकलं. ते जास्तीची मतं काँग्रेसला मिळाली. काँग्रेसनी त्याचा फायदा घेतला नाही, त्याचा फायदा अण्णा हजारेचं आंदोलन वगैरे सगळं परत एकदा तो मोठ्या प्रमाणातला मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, लोअर मध्यमवर्गीय सगळे वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात भाजपकडे गेला आणि त्याचा परिणाम म्हणजे भाजपला 2014 पासून आता सातत्यानं सत्ता मिळताना दिसत आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाच्या पाठीमागं हे सगळं दुखणं आहे की त्यांच्या हातातली ही जी मुस्लीम वोटबँक आहे ती निसटत चाललेली आहे आणि ती घट्ट पकडून ठेवण्याची त्यांची ही केविलवाणी धडपड आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.